बच्चू कडूंसोबत आनंदराव अडसूळही नाराज झालेले आहेत. बनावट जात प्रमाणपत्रावरून अडसूळ विरुद्ध राणा असा सामना सुरू आहे. सध्या प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे. त्यात राणांच्या उमेदवारीमुळे आनंदराव अडसूळांचे पुत्र अभिजित अडसूळ अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करू शकतात. नवनीत राणांच्या भाजप प्रवेशानंतर आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राणा दाम्पत्य नागपूरहून मुंबईत दाखल झालेले आहे. मुंबईत ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या उमेदवारीची आज घोषणा होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ अखेर भाजपच्या पारड्यात पडल्याचं समजतंय. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून केंद्रीय मंत्री नारायण राणे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिंदेंच्या 13 पैकी 12 खासदारांना पुन्हा संधी मिळणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते आहे. काल रात्री झालेल्या बैठकीत मुख्यमंत्र्यांचं खासदारांना आश्वासन मिळाल्याचं म्हटलं जात आहे. जवळपास 8 जागा घोषित केल्या जातील असंही म्हटलं जात आहे. शिवसेनेचे माजी मंत्री विजय शिवतारे यांची वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक पार पडली आहे. या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली आहे. विजय शिवतारेंच्या तक्रारींचं समाधान करण्यात यश आल्याची माहिती मिळते. आज पत्रकार परिषद घेऊन शिवतारे सविस्तरपणे आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातील नाराजी दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस पुन्हा बैठक घेणार आहेत. फडणवीस हर्षवर्धन पाटील यांच्या उपस्थितीत इंदापूर तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांची बैठक होणार आहे. यापूर्वी दोनदा हर्षवर्धन पाटील यांच्यासोबत फडणवीसांनी बैठक घेतली होती. लवकरच इंदापुरात महायुतीचा मेळावा होणार आहे.
सर, आज बैठक झालेली आहे, त्याबद्दल काय?
शिवसेना शिंदे पक्षाचे खासदार हेमंत गोडसे यांनी काल रात्री शक्ती प्रदर्शन करत वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. नाशिकचं तिकीट घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असाच पवित्रा गोडसे समर्थकांनी घेतला होता. मात्र मुख्यमंत्र्यांसोबतच्या चर्चेनंतर गोडसेंनी आश्वस्त असल्याचं म्हटलंय. यवतमाळ वाशिम मतदारसंघातील वाद शमवण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेतला. खासदार भावना गवळी आणि मंत्री संजय राठोड यांच्यासह कार्यकर्त्यांची एकत्र बैठक मुख्यमंत्र्यांनी मुंबईत घेतली. लवकरच उमेदवारी जाहीर करू असं आश्वासन त्यांनी दिलंय. यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीनं सुभाष पवार यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या जागेवर वंचितनं पुन्हा बंजारा कार्ड खेळल्याचं बोललं जात आहे. 2019ला वंचितच्या बंजारा उमेदवारानं 90,000हून अधिक मतं मिळवली होती.
रायगडमधील नाराज आमदारांची समजूत काढण्यात आली. काल रात्री उशिरा वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत रायगडमधील महायुतीच्या आमदारांची बैठक झाली. त्यात तटकरेंना विरोध करणाऱ्या आमदारांची समजूत काढण्यात यश आलं. सुनील तटकरेंना पाठिंबा देण्याची तयारीही आमदारांनी दर्शवली आहे. भाजपमध्ये जाण्याची वेळ आल्यास तटकरे पहिली उडी मारतील असा कोचक टोला आमदार रोहित पवार यांनी लगावलाय. मुरुडमध्ये शेकापच्या निर्धार मेळाव्यात त्यांनी ही टीका केली आहे. सुनील तटकरे स्वहितासाठी इकडून तिकडे उड्या मारणार असतील तर विचार करण्याची वेळ आल्याचं रोहित पवार म्हणाले. भाजपनंच रायगडमधून लढावं या मागणीवर भाजप पदाधिकारी ठाम आहेत. शेकापमधून भाजपात आलेले धैर्यशील पाटीलही नाराज असल्याचं समजतंय. भाजप पदाधिकारी हे धैर्यशील पाटील यांच्यासह प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेणार आहेत. धैर्यशील पाटील यांना रायगडमधून उमेदवारी देण्याची मागणी भाजप पदाधिकारी करतायत. त्यामुळे रायगडमध्ये सुनील तटकरेंच्या अडचणी वाढणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील, रामराजे नाईक निंबाळकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. याच पार्श्वभूमीवर धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली. माढ्यातील महायुतीचा उमेदवार बदला अशी मागणी माढा मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांकडे केली आहे. माढामधून भाजपच्या रणजित निंबाळकरांना उमेदवारी जाहीर झाली, मात्र त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीत नाराजी आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांचा रणजितसिंह निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध आहे. मराठा समाज माढा मतदारसंघातून आपला उमेदवार उभा करणार आहे. यासाठी आज माळशिरसमध्ये सकल मराठा समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी मनोज जरांगे यांच्या आदेशानं एकमतानं एक उमेदवार देण्याबाबत या बैठकीत चर्चा होणार आहे. दुपारी 2 वाजता ही बैठक होणार आहे. साताऱ्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून कुणाला उमेदवारी मिळणार याची उत्सुकता आहे. पक्षाकडून पुन्हा एकदा श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी मिळणार आहे की नव्या चेहऱ्याला संधी मिळणार आहे याचं उत्तर लवकरच स्पष्ट होणार आहे. शरद पवार 1 एप्रिलला साताऱ्याचा दौरा करतील आणि नेते पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन निर्णय जाहीर करणार अशी माहिती मिळते.